बानू.
काय हो मामा?
अरे जरा कालवण आज काय कर, थोडं त्यातली त्यात झणझणीत बनव जरा.
तिखट वय?
तिखट झणझणीत आहे असं असं मस्त पाहिजे.
बर बर बनवते. नमस्कार. तर आजच्याला मस्त असं पाहुणं आल्यात. तर आमची म्हणजे बाशी बाया बी आली आम्हाला पाहुणे बारकुशी. तर मग आम्ही आजच्याला आहे ना मस्त असं मटण आणणार आहे आणि अगदी मी असं काळं मटण बनवणार आहे. तर काळ्या मटणाचा अगदी रसा झणझणीतच बनवणार आहे. तर त्याला आता मी तयारी चालली आहे. आणि काय झालंय आता ते गेल्या ते मटण आणायला. तर मग मी काय म्हणलं तवर आपलं वाटण तरी तयार करून ठेवावं. आता पार संध्याकाळचा टाइम आहे, 6 वाजल्या तर मग माझी चालली तयारी आता वाटण बनवायची. तर मस्त असं मी 3 कांदा, एक लसणाची कुडी आणि एक हरबा हे आपल्या खोबऱ्याची वाटीनं थोडस 2-3 परत वर टपर घेतल्या ते. तर एवढं वाटण मस्त मी आता भाजून घेणार आहे. तर कांदा असंच फोडून घ्यायचं जरा, म्हणजे मग पटक्याने भाजत्यात. आणि तसं भाजायचं म्हणलं ना नुसतं वरचं वरचं भाजतं आणि आतनं तसाच कच्चा कांदा राहतो. तर चांगला चुलीत पण हात हार पडला या, कारण भात शिजवून घेतला आधी आणि मग हे वाटणाचं तयारी केली भाजायची. खरं तर काळा रसा बनवायचा म्हणलं तर आपलं वाटण सगळं काळच बनवायचं. तर आता हे पण मी हरावा आखा एक एक दोन दोन तुकडे टाकून असं खोबरं भाजून घेणार आहे हारात. आणि लसणाची कुडी पण चुलीतच टाकणार आहे भाजायला. तर आपलं आता सगळं खोबरा जे आपण फोडून जे तुकडं करून घेतलं होतं असं 2-2 3-3 तुकडं मी सगळं हारावच भाजून घेतलं. कारण खोबरं जाळात भाजायला गेलं की लगेच बाडकोनी जाळ होतो, म्हणून साठी हार असा साईडला घेऊन सगळं आपलं खोबरा एकदम अख्खा पूर्ण काळा करून घेतलाय. आणि पाणी वतून लगेच धुवून घ्यायचं, कारण थोडाफार त्याला जर इस्तू लागलेला राहिला तर इजतो. मग कांदा बी जरा हलवून घेते. हलवल्याच्या नंतर खालीवर भाजत्यात. एकदा हारात टाकल्याच्या नंतर मनाने ते भाजून निघतात. दुसरं सगळं काम उरकस्तवर पण आता महत्वाचं म्हणजे पहिलं वाटणातच तयार करून घेणार आहे, त्याच्यामुळं आधी आता सगळा कांदा बिंदा नीट व्यवस्थितच भाजून घेणार आहे. नाहीतर मग मटा बिटा नसल्यावर शिजाय घालस तोवर ते कांदा भाजून होत्यात.
कारण गरम गरमच वाटल्याच्या नंतर पटक्याने वाटून होईल. आणि गरम गरम असल्याच्या नंतर काय होतं, ते असा लवलवीत होतो आणि मग असा टेचायला मऊ जातो खोबरा. आणि जर आपलं बाजून जर लय उशीर ठेवला ना मग जरा निबारला होतो मग. तर कांदा पण मस्त भाजल्यात आहे. तर ते पण आता तिकून आलं पोरं ते आडवी पळाल्या त्या. अरे देवा, कस्तुराबाईने काय आणलं? कस्तुराबाईने चिखलात आगी बसून पाण्यात परत कापड बदलले आम्ही. आता पाण्यात बसून चांगली मस्त चिखल मळीत होती, थापीत होती इटाळा थापल्यावाने. होय बाई.
हे बघा आज पाहुणा आलते आणि मस्त बाकी आज चालले बाणायचं जेवण. तर मी मेंढराकडंच होतो आणि मग मेंढराकडून बिराडाव आलो. मग बिराडावनं मी पाहुण्यांसाठी आज मटण आणाय गेलो होतो. मस्त बाकी मटण आणले आता आणि चालले बाणायचं जेवण. तर कसं असतं पाहुण्याचं नाव आणि आपलं गाव, पाहुण्यामुळं आपल्याला पण खायला भेटतं.
दन आणि बडी बाजून घेतली ही. आणि हे सावदा आपला ते खडा मसाला आहे ते जरा बाजून घेतली या. पांढरं तीळ येत आपलं ते जरा टाकून चांगलं घ्यायचं बरंच असं थोडस आपल्या दाण्याच्या मापात. तर ते बी चांगलं तरतरा बाजून घ्यायचं. काय झालं आता निम वाटण वाटलं आणि तुम्ही आल्यामुळे आता निम ठेवलंय. आता खोबरा वाटून घेतला मस्त बाजून, कांदा बिंदा बाजून ठेवल्यात, पण कांदा नाही अजून वाटलंच नाही. तर म्हणलं आता शिजाय पहिलं घालून घ्यावं, शिजाय घालस तवर दुसरं वाटण तयार करून ठेवायला येईन, म्हणजे कांदा बिंदा हे वाटा येईन भाजलेलं. तर आता हे वाटण आहे ना, हे काय तीन खोबरं कांदा आणि लसणाची एक कुडी. तर हे मस्त आता भाजून झाकून ठेवते गडीभर, मग शिजाय घातल्याच्या नंतर त्याला वाटून घेणार आहे. मस्तच मटण भेटला.
अगदी 1.25 किलो मटण आणलं या, कारण आज जरा लोकसंख्या पण आहे त्यामुळं मग जास्त कमी पाहिजे.
आता मेंढरा याचा टाइम झाला त्यामुळे लय गाय गाय कांदा बी चिरला. चांगलं मटण आपलं 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं.
आता खरं रातच होणार आहे.
कसं काय वाटतंय या? हा होय,
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय, पण आमच्या बारक्या बायला लय मजा वाटते या. नुसता धिंगाणा घातलाय बाईने.
तिला
बघा आता ऊस काय कुठे गेली हारा अंडी बघाय गेली का काय बाय? काय काढते काढून यावं थांबा, काय काढते दाखवून या की काय काढते ती.
अंडच काढणार आहे काय आता?
अंडच काढणार ना, ठेवताना मागाशी बघितलं.
आ
बघा आता अंड. <laughs>
रानमेवा काढला काय?
रानम्या.
<laughs>
तर मस्त असं हळद आणि मीठ आता लावून घेणार आहे. खरं तर आपण मसाल्यावर हळद दळून आणलेली आहे हळकुंड एकात घेऊन. हा हा म्हणजे म्हणजे कोकरी सोडा, जा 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 मीठ आल्या. तर आता हळद मीठ लावून झाकण ठेवून घ्यायचं आणि आपला कांदा आहे तळस तवर दुसरी तयारी करस तवर आता.
मेंढरा पण आली आता.
तर आता आपला लसण आणि आलं टिचून घेते या. बघूल तवर तापाय ठेवले चुलीव. आता मस्त आपलं बघूल गरम झालं या, तर तेल टाकून घेते या. आता मटण हे म्हणजे मला पहिल्यांदा हळदी मिठात शिजाय घालायला लागणार आहे, कारण बारकी पोरं बी येत आणि आपल्याला काळा रस्सा बनवायचा म्हणलं ना तर हळदी मिठातच आधी शिजवून घ्यायला लागतं. तर म्हणजे म्हणलं तुम्ही करा आता च्या तिकडं, मी घालते शिजायला इकडं. आता मस्त आपलं तेल चांगलं गरम झालं, त्यात आपला खडा मसाला दालचीन आणि चक्री फुल टाकून घेतले आणि आपली पानं घेतले ते 2-4 टाकून. आता कांदा टाकायचा.
पाहुणे मंडळ कसं काय वाटतंय?
हा, बरं वाटतंय या, बरं वाटतंय ना.
हा होय,
मग काय, तू काय नाद करायला बसली या, टमाटर खाती या.
काय ना ते बघ, टमाटा टमाटा खाते गुजरी गुजरी, बाय पण गुजरी, टमाटर बी गुजरी.
असं झालंय ना. आता लागलाय कुडूसा पडायला. <laughs>
आमच्या पाणी प्यायला.
आज आई मी आणि अर्चना आम्ही तिघ जण मेंढराकडे होतो.
मामा हलाव.
तर बाणाने आज पाहुण्यामुळं सुट्टी घेतली होती. एखाद्या दिवसा जास्ती कधीतरी अशी सुट्टी.
आलं आणि लसूण भाजून घेते, कारण कांदा थोडासा गावळा गावळा भाजायचा राहिलाय, त्याच्या हिशोबाने आपण लसूण टाकलं ना मग दोन्हीच बरोबर भाजणं म्हणजे तळून निघतात.
बांधवलं नाही पण
पोरगी बी आमची पाहुणे.
पाहुणा आला तरी तर पाहुण्याला काम करावंच लागतेच होय.
होय व?
मग लागतंय ना.
हा हा
होय पोर बी माझी पाहुणी आली मला.
हा.
तर आता कांदा ना आपलं मस्त तळून घेतलं या. तर हळद आणि मीठ मटण लावून ठेवलेलं ते आता टाकून घेते या. तर मस्त आपलं मटण त्यात टाकून चांगलं हलवून झाकण ठेवलं होतं मी. तर अगदी भारीच पाणी सुटले त्याला आता. तर आता ह्या भांड्यात काय मला पाणी ठेवायला नाही यायचं, पण मी दुसरं भांडं घेतलंय पाणी ठेवायला. तर ह्या भांड्यामध्ये असं वर पाणी ठेवणार आणि मग ह्याच्या ह्याने वर तापून गरम होईल पाणी. आणि म्हणजे ह्याचा जी ही आपल्या सरपणाचा चुलीचा जी जाळ असतो तो लय निबार असतो, त्याच्यामुळे हे वरचं भांड लय गरम होतं आणि मग त्याच्यामुळे ह्याच्यात वर पाणी ठेवलंय मी, नाहीतर दुसरीकडे भांड्यात आपण तापून घेतलं तरी जमतंय. तर आता मस्त आपल्या मटणाला वर जे पाणी ठेवलेले ते पण गरम झालेले आहे. आणि मग अधून मधून असं कारण उघडून पण बघायचं, कारण आपण ताटात पाणी ठेवल्यावर पाणी जास्त सुटतं आणि वर दुसऱ्या भांड्यात वर ठेवल्याच्या नंतर पाणी आत कमी सुटतं. तर तरी बी पाणी आपल्या मटणाला चांगल्यापैकी सुटलं या. आता हे जे ह्याच्यातलं गरम पाणी जे वर केलेलं आहे ना, वर ऊन केलेलं आहे ना, ते टाकून घेणार आहे मी. थोडस त्यातलं अर्ध निम्म पाणी टाकलं एका तांब्यातलं अर्धा तांब्या, आणि परत वर झाकण ठेवून परत ह्याच्यात वर पाणी ठेवणार आहे. आणि तेवढ्याच पाण्यात आंधी आता मटण शिजून देणार आहे. आणि तवर आता राहिलेलं आपलं अर्ध वाटण ते बनवून घ्यायचं या, कारण मटण आणल्याच्या नंतर मग पहिलं म्हणलं आता शिजाय घालून आपल्याला वाटण तयार करत तवर दुसरं तवर ते शिजन. ते वाटण वाटायला वेळ गेला असता म्हणून मग आधी खोबरात वाटून घेतला त्यांना येस तवर. तर आपण ते लसूण सोलून घेतलाय आता भाजलेला, आणि ते कांद्याचं पण थोडं थोडं मी अशी टरपाला काढून घेतला, थोडी जास्त नाही काढायची, थोडीच काढायची. आपलं धन बडी आणि खडा मसाला आहे त्याच्यात.
आणि अगदी आपले तीळ जे भाजून घेतलेले त्याचा वास अगदी खरपूस येतो आपल्या वाटणाचा वाटताना, आणि चवीला पण भारी लागतं तिळाने. तर आता आपलं हे चांगलं बारीक वाटून घेतलं मी. आता हे कांदा आणि लसूण वाटून घेणार आहे. तर आता आपलं वाटण वाटून घेतलंय सगळं. मटण शिजलंय का बघायचंय आता, अजून काय बघितलं नाही. तर अगदी मस्त असं लुसलुसीत आपलं मटण शिजलंय या. तर आता आपण वरती गरम पाणी ठेवलेलं होतं ते ओतून घेऊया. तर आता आपलं हे मटण खाली उतरून घेणार आहे आणि जरा पोरांना थोडस काढून दुसरा मटेरियल तळून घेणार आहे. तर ते आता अख्खा रसा याच्यात ओतून घेतला आणि मटण दुसऱ्या भांड्यात काढून घेते. तर जरा आपलं आता हे भांड गरम पाणी आहे त्याच्यात ओतून चांगलं खवळून घ्यायचं आणि एकदम बारीक जाळ लावायचा आता त्याला, का तर आपल्याला आपला मसाला आहे ते तळून घ्यायचा आहे म्हणून. तर आता आपलं बघूलं चांगलं गरम झालंय, तेल टाकून घेते त्यात. तर आपला आता हे धना पावडर आहे, खडा मसाला आहे आणि ह्यो आपला गरम मसाला आहे. तर आता सगळं मसाला मी टाकून घेणार आहे. सगळं मसाला आपलं टाकून घेतल्याच्या नंतर मग आपल्या वाटलेला कांदा लसूण ते टाकून घेते. आणि खरं तर ते कांद्याचं जे वाटण आहे ते टाकायचं, कारण कांद्याला आपल्या पाणी सुटलेलं असतं. आता आहे ना ते थोडस हलवून आपला खोबरा जे आपण वाटून घेतलेला होता ते टाकते. जरा चांगलं हलवून घ्यायचं, जाळ काय लगेच लावायचा नाही. थोडासा मी आता आहे ना आळणी रसा त्यात टाकून घेणार आहे एक पळीभर.
मस्त हलवून त्याच्यावर जरा झाकण ठेवून घेणार आहे. तर आता झाकण उघडून जरा हलवून घ्यायचं. मस्तच आपला मसाला शिजून म्हणजे थोडस एक पळीभर आणि पाणी टाकल्याच्या नंतर मसाला चांगला शिजल्या पण जातो आणि परतल्या पण जातो. तर आता आपलं मटण जे ते टाकून घेणार आहे. मटण टाकल्याच्या नंतर चांगलं त्याला हलवून घ्यायचं. जरा थोडस हे पण वाई झाकण ठेवून घ्यायचं एक अर्धा मिनिट. तर आता उघडून परत जरा हलवून घ्यायचं. आणि हे जे आता आणि रसा आपला ते त्याच्यात ओतून घ्यायचा. तर आता चांगलं जाळ लावायचा, जोरात कड आणायचा त्याला. जरा झाकण ठेवून जाळ जरा वाढवणार आहे आता, कारण सगळं आधी म्हणजे आपला जवळ आणि रसा वतीत नव्हती तर तोपर्यंत एकदम बारीक जाळावरच म्हणजे त्याला मी सगळं परतून घेतलं. तर मस्त आपला आता चांगला मटणाला कड आलाय, रटारटाच कडलंय चांगलं. तर आता 5-6 मिनिटं मी मसाला टाकल्याच्या नंतर कडून दिलं. तर थोडीशी आता वर असताना थोडीशी टाकायची कोथमीर आणि खाली उतरून घ्यायचं आता. तर खाली उतरून घेतल्याच्या नंतर थोडीशी परत कोथमीर टाकायची, म्हणजे मग वास मस्त येतो खाली उतरल्यावर कोथमीर टाकली की.
बारबाटा संग बाजरीची भाकर खायला अगदी मस्त बाकीच लागते.
खरं तर असं संध्याकाळचं आपण त्यातल्या त्यात निवांत असतो ना, सकाळचं हे काम आलं ते काम आलं, पाहुणे सगळं बोलाय पण आपल्याला टाइम भेटत नाही. आताच काय बोलायचं.
आता म्हणजे बरं आज आल्यापासून बोलायला भेटत म्हणलं तर अजून बोलायला नाही भेटलं. म्हणजे वर झोपली का नाही बाहेर की? होय वा.
झोपाव दे ना.
आमच्या म्हणजे भाकरी करत होत्या एकदा चांबळी गोपगावाला वाडा होता आणि त्यावेळेस मी कुठं होते हो म्हणजे?
आजारी होता.
हा त्यावेळेस मी म्हणजे आजारीच होते बाई, दवाखान्यात होते तिकडं. तर म्हणजे असा पाऊस येत होता आणि भाकरी करीत होत्या. भाकरी करता करता ते खालनं जाळ पण नीट लागत नव्हता चुलीला, कारण खालचा जागा ओलाच होता चिखल. आणि मग जाळ फुकून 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 त्या भाकरी चालल्या होत्या त्यांच्या. तर अशी भाकर थापली, पहिली भाकर तव्यात एक होती. भाकर थापून आता मी भाकर अशी टाकली का अशी त्या भाकरीवर वर टाकली. त्यांना वाटलं अंधार, वाटलं ही पहिली भाकर भाजलेली इकडे टोपल्यातच घेतली आणि ती टोपल्यात घेतलीच नव्हती.
अंधार होता ना.
आणि मग ती दुसरी भाकर थापली आणि ती दिली वर तव्यात टाकून. आणि मग बघतात अग बाया म्हणतात नाही भाकर तर पहिली उचललीच नाही वाटत. मग तशा त्या दोन्ही संगत भाकरी बाहेर काढल्या वाटतं. कसं हो म्हणजे. आणि मग काय
पाऊस येत होता, पाल दिलेलं होतं, जेवण मटणाचं केलेलं होतं.
हा हा
आणि मग मटण झाल्याच्या नंतर भाकरीचा चालला होता त्या टायमाला झाला तसा गोंधळ.
तर बाणाईने मस्त बाकी अशा चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी बनवल्या आणि आता चाललंय वाढायचं. अगदी कोरड्याशीला पण चांगली तरी आली आहे.
बसा ना काय आता.
तर आता बसतोय जेवायला आम्ही.
रस्त्याला तरी आली मस्त. mutton पण आहे एकदम.